मनपा वसुली विभागाच्या कार्यालयाचे अखेर कुलूप तोडून कामकाज सुरळीत झाले. याबाबत वृत्त असे की मनपा वसुली विभागासह भरणा केंद्राची चावी गहाळ झाल्याने काल दिनांक 7 ऑक्टोबर 2020 रोजी वसुली विभागासह भरणा केंद्राचे कामकाज काही काळ ठप्प झाले होते. तर याबाबत मनपा आयुक्त यांनी दखल घेत या संदर्भात चावी गहाळ झाल्याचे शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज दिनांक 8 ऑक्टोबर 2020 रोजी या संदर्भात सहाय्यक कर व संकलन प्रभारी अधिकारी बळवंत रनाडकर व सहाय्यक निरीक्षक मधुकर निकुम यांनी सदर मनपा वसुली विभाग कार्यालयाचे आयुक्त यांच्या आदेशान्वये कुलूप तोडून सदर मनपा वसुली विभागात कागदपत्रांची पाहणी केली. सदर पाहणीत कोणत्याही प्रकारचे कागदोपत्री फेरफार न झाल्याने आढळून आले. सदर मनपा वसुली विभागासह भरणा केंद्राचे कामकाज सुरळीत चालू असल्याचे यावेळेस त्यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती दिली.
हा, जुन्या पालिका वर आहे.
काका, थोडं मागे.
जाऊ द्या, ते मी आहे.
नाही नाही, ते तर आहे, ते घेतोय फक्त थोडं.
काय चालू झालं? चला.
हा, जुन्या पालिका वर आहे.
काका, थोडं मागे.
जाऊ द्या, ते मी आहे.
नाही नाही, ते तर आहे, ते घेतोय फक्त थोडं.
काय चालू झालं? काल दिनांक 7/10 रोजी सकाळी कार्यालयीन उघडण्यासाठी आमचे धर्मा माळी कार्यालयात आले असता त्यांना चाबी स्टँडवर चाबी आढळून आली नाही. त्यानुसार आम्ही संबंधित जे जुन्या महानगरपालिकेत जे कार्यालय आहेत त्यांना प्रत्येक कार्यालयाला आम्ही विचारलं की बा आमची चाबी तुमच्याकडे आहे का, तसं त्यांचं लेखी पण आम्ही घेतलेलं आहे. त्यानुसार काल मी महाशय आयुक्तांकडे अहवाल सादर केला असता महाशय आयुक्तांनी सदर शहर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवण्यास सांगितले. त्यानुसार मी त्यांची तक्रारी दाखल केलेली आहे. तसेच तक्रार दाखल केल्यानंतर कार्यालयीन कामकाजासाठी अडचणी येऊ नये म्हणून सदर कुलूप आज दिनांक 8/10/2020 रोजी कार्यालयीन वेळेत महाशय आयुक्त यांच्या आदेशाने कुलूप तोडून नवीन कुलूप बसवण्यात आलेले आहेत व कामकाज सुरळीत सुरू झालेलं आहे.
तुटलेलं कुलूप
असं काही तुम्हाला
तर सदर कार्यालयाची पाहणी केली असता कुठल्याही वस्तूची कुठेही हे झालेली नाही, छेडछाड झाली नाही किंवा वस्तू गेलेल्या नाहीत, असा माझ्या पाहणीमध्ये आढळून आलेला आहे.